माधुरी एक सुंदर सुशिक्षित, वय वर्षे 25 ते 30, उच्चभ्रू घराण्याची विवाहित स्त्री. सतीश वय वर्षे 25 ते 30चा सुशिक्षित उच्चपदस्थ नोकरदार विवाहित पुरुष. माधुरीचे लग्न होऊन 4-5 वर्ष झाली होती, पण अजून तिला मातृत्वाचा अनुभव आला नव्हता. पती, घर, वयस्कर सासू सासरे यांना सांभाळणे यातच ती व्यस्त असायची. काहीतरी कामानिमित्त अशीच ती एकदा सतीशच्या ऑफिसमध्ये गेली असताना त्यांची भेट झाली. मग ह्या ना त्या कारणाने दोघे वारंवार भेटू लागले. भेटीचे रूपांतर थोड्याच दिवसात चांगल्या मैत्रीमध्ये झाले. आता दोघे ऑफिसच्या बाहेरही भेटू लागले. एकमेकांचा सहवास त्यांना आनंददायी वाटू लागला होता. सतीश त्याचे काम, संसार, पत्नी आणि एखादं वर्षाचं बाळ या गडबडीतही माधुरीला वेळ द्यायचा. माधुरीने हळूहळू सतीशला तिचे घरदार, संसार, ओळख सगळे सगळे सांगितले. सतीशनेही माधुरीला सर्व सांगितले. त्याची पत्नी, त्याचं बाळ, त्याची नोकरी, सगळं सगळं. आताशा त्यांना एकमेकांना भेटल्याशिवाय करमत नाही असे वाटायला लागले होते. आणि तेवढ्यातच सतीशची ट्रान्सफर पुण्याला झाली. सतीश नवीन काम, नवे घर, नवे मित्र मंडळी यात चांगला रमला होता. घरातही बाळाच्या लाड कौतुकात त्याचे दिवस छान मजेत चालले होते. म्हणूनच इकडे आल्यावर त्याला माधुरीची आठवणही आली नाही. पण माधुरी मात्र तिच्या दैनंदिन जीवनामध्ये बोर व्हायला लागली होती. सतीशच्या सोबत हिंडणे फिरणे, मौजमजा, गप्पा टप्पा याची जणू काय तिला सवय लागली होती. आणि म्हणून 2 महिने भेट न झाल्याने कोणत्या तरी रिलेटिव्हकडे पुण्याला काहीतरी कामाची संधी शोधून सतीशला भेटायला पुण्याला गेली होती. त्याप्रमाणे फोन करून तिने सतीशला भेटायला बोलावले होते. दुसऱ्या दिवशी सतीश सांगितल्या पत्त्यावर वेळेत पोहोचला. माधुरी त्याला भेटून आनंदली. दोघांनी नेहमीप्रमाणे छानशा हॉटेलमध्ये चहा कॉफी घेतली. मन मोकळेपणाने एकदम जिवलग मैत्रीसारख्या उत्स्फूर्त गप्पा मारल्या. सतीशचाही मूड छान फ्रेशावला. दोघे आनंदाने आपापल्या घरी परतले. सतीश परत त्याच्या रुटीनमध्ये व्यस्त झाला. त्याचे दिवस उगवले तसे संपत होते. पण इकडे माधुरी मात्र रोजच्या रुटीनमध्ये डिस्टर्ब असल्यासारखी वाटायची. वेळोवेळी तिला सतीशच्या सहवासाची आठवण यायची. आनंदी राहायचे असेल तर सतीशला भेटायला हवे, त्याच्यासोबत थोडा वेळ घालवायला हवा असा तिने मनाशी निश्चय केला आणि त्यासाठी ती वेगवेगळी कारणे काढून पुण्याला जायला लागली. पुण्याला आल्यावर सतीशला फोन करायचा आणि भेटायला बोलवायचे.
मग कुठल्यातरी रम्य स्थळी जाऊन चहा कॉफी घ्यायची. मन मोकळेपणाने बोलून घ्यायचे. परत घरी येऊन संसाराचे रुटीन सुरू करायचे. हे असले येण्याजाण्याचे चक्र आता माधुरीचे पती, सासू सासरे आणि संबंधितांना लक्षात येऊ लागले होते. माधुरी पुण्याला जाऊन आली की आनंदी असते आणि कालांतराने हिरमुसली दिसते असे त्यांना वाटू लागले होते. इकडे सतीशचाही प्रॉब्लेम वाढत होता. नवीन जागेवर इम्प्रेशन पाडता पाडता त्याला माधुरीसाठी जो वेळ द्यावा लागत होता त्यासाठी त्याला नवख्या मित्रांची मदत घ्यावी लागायची. त्यामुळे त्याचे सहकारीही अस्वस्थ होऊ लागले होते. काहीतरी वेगळीच भानगड तर नाही ना असे त्यांनाही वाटू लागले होते. त्याचा परिणाम कामावर आणि मनस्थितीवरही होऊ लागला होता. सतीशला विनाकारण त्यांची मनधरणी करावी लागते म्हणून तोही अपमानास्पद फील करू लागला होता. निष्कारणच समाजाच्या संशयी नजरा, कामातही फरफटणे आणि पत्नी अन बाळालाही न दुखवता सांभाळणे यांच्या विचित्र कात्रीत सापडल्यासारखे झाले होते. पण तो माधुरीलाही निष्ठुरपणे नाकारू शकत नव्हता. सारखी मला भेटायला येऊ नकोस असे सांगण्यासाठी त्याला मनाचा कठीणपणा आणता येत नव्हता. समाज आणि संसार आणि संशय यांच्या भयाण वादळामध्ये दोघेही फसत गेले होते. आपण तर फक्त एकमेकांना आनंदी ठेवण्याचे काहीतरी स्रोतच आहोत असे त्यांना वाटायचे. परंतु त्यातही समाज, संसार आणि संशय ह्या त्रिकुटालाही जबाबदारीने आणि गांभीर्याने घ्यायचे ते विसरल्यागत झाले होते. स्त्री पुरुषाची मैत्री आजही त्रासदायकच ठरू शकते याचा अंदाज त्यांनी घेतला नव्हता. माधुरीच्या घरच्यांना हे आता असह्य वाटू लागले होते. ह्याला आवर घातला नाही तर पुढे काही विपरीत होऊ शकते अशी धास्ती त्यांना वाटायला लागली होती. मग त्यांनी अगदी माधुरीच्या बेमालूमपणे तिच्या पुण्याला जाण्याचे कारण शोधून काढले. इकडे सतीशच्याही कामात त्याच्या माधुरीसोबतचे मैत्रीचे विषारी हवा चांगलीच पसरल्याने ऑफिसमध्ये बेजबाबदारी आणि संसारामध्ये अस्थिरता वाढू लागली होती. आयुष्यातला हा अत्यंत महत्त्वाचा कालावधी विचित्र अवस्थेमध्ये हेलकावे खात होता. मैत्री नावाचा अथांग सागर त्यांना मोह दाखवत होता. पण समाज आणि संशयाच्या खवळलेल्या लाटांमध्ये गटांगळ्या खात खात स्वतःचे अस्थिर स्वअस्तित्वही किनाऱ्याला लावायचे होते. माधुरीच्या पती, सासू सासरे यांनी चांगल्या पण कठोर शब्दात तिला समंजसपणाने सतीशसोबतची मैत्री तोडण्याची आणि त्याला पूर्णपणे विसरण्याची धमकी दिली. सतीशच्या वाईट परफॉर्मन्समुळे त्यालाही डिमोशन मिळाले.
त्यामुळे सहकर्मचारी आणि नातेवाईक यांच्यापुढे नामुष्की पत्करावी लागली. माधुरीसोबतच्या मैत्रीचा शेवट करणं त्यालाही स्वीकारावं लागलंय. मोहाचा एक क्षण दोन व्यक्तींच्या जीवनावर विपरीत परिणाम करू शकतो. मोह वाईट नसतो, जेव्हा तो योग्य गोष्टींचा असतो तेव्हाच. नाहीतर फक्त मनाच्या विरंगुळ्यासाठी केलेला मोह पुढे मनस्तापशिवाय काही देऊ शकत नाही. आपली आजूबाजूची परिस्थिती किंवा व्यक्तिमत्व ही मोहात पडण्याची कारणे असू शकतात, परंतु त्यावर समंजसपणे नियंत्रण ठेवू शकतो. अनावश्यक मोहात न फसणे हे स्वतःचेच मनावर असते. रामायण घडले कशामुळे? असा प्रश्न बहुतेक वेळा एखाद्या म्हणीसारखाच विचारला जातो आणि त्याचे पुढे उत्तरही ना देवी सीतेला सुवर्णमृगाचा मोह झाला असता ना रामायण घडले असते, असे तयारच असते. मतितार्थ काय की जर देवदेवताही ह्या मोहरूपी जाळ्यात फसलेले दिसतात तर साधं मानवी जीवन यातून कसे सुटू शकेल? याचेच उत्तम उदाहरण म्हणजे ही माधुरी आणि सतीशची कथा. मोह. तुम्हाला कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.